मित्रांनो, आज अ, तांबव्याचं मैदान आणि तांबव्याच्या मैदानात अ, हा बैल फायनलला राहिलाय. आज बघूया कुठल्या गावचा बैल आहे आणि कसं कसं त्याचे मैदान झाले आणि मालक कोण आहेत. पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
युवराज शेवाळे उंडाळे.
हम्म.
आणि हा बैल उंडाळे आणि कापिल असं दोघांचा आहे.
हम्म. हम्म.
आणि असे म्हणजे ह्यांचे मा मेन मालक आहेत ते मग पुण्याला असतात कामाला,
हम्म. हम्म.
हा, ते तिकडेच असतात, त्यामुळे सगळं नियोजन आम्ही करतो.
हम्म. आता आज हो कितवा गुलाल आहे ह्या महिन्यातला?
ह्या महिन्यातला आता हे पहिलाच असेल, नवीन वर्ष नवीन वर्षात दुसरा आहे.
हम्म.
पहिला ह्याच्यात झाला, मुंड्यामध्ये झाला होता, आता हा दुसरा आहे.
हम्म. हम्म. आज कोणासोबत पळाला?
आज अं, आनंदा पर्यटक यांचा शाहीर ते रे ह्याच्यामध्ये घेतलाय, आपल्या अं, बह्यामध्ये घेतलाय, म्हणजे दत्ता शेठ रेक्टर याने त्यांच्या बैलावर आज होता.
हम्म. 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 आज कसं नियोजन झालं? कारण पायऱ्याच्या अडचणी भरपूर आहेत. बऱ्याच मी मुलाखती घेतो, माणसं बोलतात की पैरं होत नाहीत.
त्याने आपण अं, वडगावचं जे मैदान झालं आता तीन लाखाचं तीन लाखाचं मैदान झालं, त्यात आम्ही अं, त्यांनी बैल बैलाला बघितला होता आणि ते पण आमचे मित्रच आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ते म्हणले आपण हे आहे म्हणजे आमचे शैलेश शेठ म्हणून आहेत, अं, हे जे शेरेचे, त्यांनी त्यांना शब्द टाकला की शाहीरची न सरदारची पण गाडी आणून गाडी चांगली पळेल आणि त्यांच्या प्रयत्नाला खरोखर यश आलं आज.
हम्म. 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 हम्म.
आणि आपले पैरेकर त्यांना बी विश्वास होता गाडी राहील आज, पहिले गाडी चांगली पळेल आणि गाडी चांगली पळाली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सगळ्यात आभार मानलं पाहिजे आंबोड्याच्या आकाश ड्रायव्हरचं.
हम्म.
तो आपली गाडी कधी नाही म्हणत नाही हाणायला, कायम कुठली जर दुसरी गाडी तर आपली गाडी हाणतोच, त्यामुळं त्याचं सगळ्यात जास्त श्रेय मी त्याला देतो, आकाश ड्रायव्हर आंबोडेकरला.
हम्म. हम्म. आता आज हा गुलाल त्या नंदीने तुम्हाला मिळवून दिलाय. कपाळाला दोन बोटं तुमच्या गुलाल लागणार आहे फायनल झाल्यावर. काय अं, नंदी काय शिकवतो
आपल्याला? आपलं आपलं जे नाव आहे ते नाव पुढं आ- नाव भागात विकसित करायचं किंवा नाव कुठं न्यायचं, चांगल्या म्हणजे चांगल्या कार्यासाठी आपलं नाव निघतंय, हे बैलामुळे निघतंय, हे सगळं श्रेय बैलाला जातंय.
हम्म. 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 ज्यावेळेस
कारण बैलगाडी क्षेत्रामुळे आपली भरपूर ओळख झालेली, आपल्याला चार माणसं ओळखतात आणि ह्या बैलामुळे तर आपल्याला भरपूर माणसं ओळखतात, नावानं करतात आणि आपलं बी गाडी लागल्यानंतर बी आपलं नाव स्टेजवर पुकारलं जातं, यात आपल्याला अभिमान आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही गाडी माझ्या मोठ्या मुलीच्या नावावर पळते, त्यामुळे आम्हाला पण आमच्या आमच्या मुलींचा आ- म्हणजे ह्या ह्या सगळ्या क्षेत्राला आशीर्वाद आहे त्यांचा, त्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही आज गुलाल घेतलाय.
हम्म. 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 काय वाटतं या बैलगाडी क्षेत्रात ज्यावेळेस बैल घेऊन येता, सकाळच्या बारी येता, दिवसभर इथं फिरत असता, बैल गटाला कधी कधी मार खातो, कधी सेमीला मार खातो, आज फायनल राहिलाय, या तिन्ही स्टेजमध्ये काय काय अनुभव येतात? गटाला मार खाल्ल्यावर काय वाटतं?
कसं आहे, गटाला मार खाल्ल्यावर अं, म्हणजे वाटतं तेवढं, पण पण कसं असतं, गटाला मार खाल्ला म्हणजे बैलांची काही चूक नसते.
हम्म.
आता शेवटी बैल आहे तो, त्याच्या म्हणजे त्याचे सुद्धा हे असते ना, त्याला सुद्धा भावना आहेत.
हम्म.
बैल पळाला, गाडी चांगली पळाली तर गाडी राहू शकते, काहीतरी कुठेतरी मिस्टेक झालं तर राहू शकते.
हम्म. हम्म.
पण आम्ही काय, आम्ही गटाला जर मार खाल्ला तर कधी नाराज होत नाही.
हम्म.
किंवा काय काय माणसं बैलाला ब- लागल्या म्हणजे मार खाल्ल्यावर काय मारतात, असं आम्ही आमचं बैलावर खरोखर प्रेम आहे. आणि आमचं हे कापिलचे सगळे मुलं आहेत, हे यांचा स- आपल्याला सगळ्यांना सपोर्ट आहे.
आता हे सांगितलं मार खाल्ल्यानंतर आज यश भेटलंय.
आता यश भेटलं म्हणजे ह्यासारखं म्हणजे ही कुठं नाही, म्हणजे ह्याच्यासारखा आनंद कुठं नाही आपल्याला.
हम्म.
आणि आम्हाला जाणवतं आमच्या सगळ्या टीमला वगैरे, आमचे म्हणजे आमच्या भागातले सगळे लोक टीव्हीवर पण बघतात, त्यांचे सुद्धा फोन येतात.
हम्म.
एखाद्याचा फोन आला बाबा तुमची गाडी लागली, आज सरदार राहिला, मन भरून येतं, म्हणजे बरं वाटतं.
हम्म. हम्म. मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात फक्त ही माणसं दिसते ती जोडायची ती आणि बैलगाडी क्षेत्रात नाव फक्त करायचे. आज अं, त्यांच्या बैलानं भागातल्या मैदानात फायनल राहिलाय, कायम असाच फायनल राहील हीच मी शुभेच्छा करतो. धन्यवाद.
आणि चालेल. आणि K-G बैल प्रेमींचं खरोखर मी आभार मानतो की K-G प्रेमी किंवा K-G प्रेमी असू नाही कुठल्याही युट्यूब चॅनल असो, आपल्या बैलाला उजेडात आणण्याचं काम खरोखर युट्यूबवाले करतात. आणि K-G वाल्यांचं तर मी मनापासून आ- आभार आहे, त्यांना आमचं नाव खरोखर महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्रात आमचं नाव निघतं हे युट्यूबवाल्यांमुळे निघतं आणि K-G वाल्यांचा खरोखर आभार मानतो.
बघा मित्रांनो, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. त्यांनी मला श्रेय दिले, पण खरा नाव करत असतो ह्यो नंदी. ह्या नंदीमुळे त्यांचं नाव झाले. तो नंदी तुमचं असंच नाव करेल, मी शुभेच्छा करतो.